ज्येष्ठ काँग्रेस नेते सुनील केदार यांना एनडीसीसी बँक घोटाळा प्रकरणी न्यायालयानं दोषी मानत शिक्षा ठोठावल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर या निर्णयाचं भाजपच्या वतीनं स्वागत करण्यात आलं आहे. हा निर्णय म्हणजे आमदार सुनील केदार यांच्या विरोधात राजकीय षडयंत्र असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस नेत्यांनी दिली आहे.
एकशे दीड दीडशे करोडचा घोटाळा जो बावीस वर्ष अगोदर झाला होता त्याचा निर्णय काल लागला आणि सुनील केदारांना त्याच्यामध्ये सजा सुनावण्यात आली. पण या घोटाळ्यामुळे N D C C bank धोक्यात आलेली आहे आणि पूर्ण बंद पडल्यासारखी झालेली आहे. कारण याच्यामध्ये लोकांचे पैसे होते, विशेष करून रामटेक, कन्हान, पारशिवनी परिसरातील लोकांचे करोडो रुपये त्या बँकेमध्ये होते. आज ते बँक बंद पडल्यासारखी झाली आहे. सजा झाली ठीक आहे, पण ते सगळे पैसे वसूल करून बँकेत जमा करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना ते पैसे मिळतील आणि पुन्हा बँक चालू होईल असं मला वाटते. आणि जे चालू झालं ते योग्यच झालं, कारण जो भ्रष्टाचार करेल त्याला सजाही मिळालीच पाहिजे.
आदरणीय केदार साहेबांना न्यायालयाने पाच वर्षाची शिक्षा ठोठावलेली आहे. न्यायालयाचा सन्मान आहे, पण nagpur जिल्ह्याअंतर्गत सहकारी संस्था यामध्ये आदरणीय केदार साहेबांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या माध्यमातून आणि स्थानिक लेवल संस्था यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी, शेतकऱ्यांना हित जोपासण्यासाठी आज साहेबांसोबत संपूर्ण nagpur जिल्ह्यातलीच नव्हे तर अख्खी maharashtraतली जनता साहेबांसोबत आहे. जरीही साहेबांना आमच्या पाच वर्षाची शिक्षा जरी झाली असेल, पण भारत भाजप या सरकारला शरण न जाता आज साहेबांना साहेब हे खंबीररित्या लढत आहे आणि सोबत आयुष्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत साहेब लढत राहील आणि गावा ग्रामीण भागातील शेवटच्या कार्यकर्ता सुद्धा साहेबांच्या खंबीरपणे पाठीशी आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला शरण न जाता आज आम्ही सर्व साहेबांसोबत आहोत आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहू आणि लढाई ही आमची कायम राहील आणि या लढाईमध्ये यश सुद्धा नेहमी सत्याचा विजय होईल अशी मात्र अपेक्षा आहे.